हॅलो, नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि आज आम्ही निघालेलो होतो थोडंसं बाहेर, म्हणजे थोडंसं काम होतं, देवाचं सामान आणायचं होतं, त्यासाठी आम्ही चाललेलो आहे आत्ता बाहेर. आणि आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच. तर श्री, उर्वी, श्रीचे पप्पा आणि मी आम्ही चाललेलो आहे बाहेर. तर इथे एक मंदिर आहे जवळच, दुर्ग्याना मंदिर, म्हणजे मी अगोदर पण म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवलं असेल. तर तिथं चाललो होतं आणि तिथं देवाचं सामान, फोटो वगैरे सगळं साहित्य देवाचं इथं भेटतं. आणि इथं गर्दी बघा, आता रक्षाबंधन आहे आणि श्रावण महिना पण चालू आहे, त्याच्यामुळं गर्दी पण खूप आहे. आणि बाहेरील राज्यातून म्हणजे महाराष्ट्रातून असे भरपूर लोक, मराठी लोकंसुद्धा इथं दर्शनाला येतात. तर आम्ही म्हणजे जास्त कधी जात नाही, म्हणजे कधी तरच जातो. तर आता ज्यावेळेस देवाचं सामान वगैरे काय आणायचं असेल तर आम्ही इथं जातो. तर आता इथं एक साईडला दुकान आहे, तर तिथं म्हणजे देवाचा फोटो घ्यायचा होता. तर श्रावण महिना चालू आहे आणि उद्या पौर्णिमा पण आहे. तर जर पौर्णिमेला म्हणजे सत्यनारायणची पूजा करावी असं म्हणते, पण मी आता पहिल्यांदाच करणार आहे उद्या. तर घरात काय फोटो नव्हता, तर मग म्हणलं चला आणूया. आणि इथं आल्यानंतर हा फोटो बघितला, पहिलाच बघितला आणि हाच घेतला, छान वाटला. त्याचबरोबर देवाचं वस्त्र पाहिजे होतं लाल कलरचं, तर ते एक घेतलं. तर आता घरी गेल्यानंतर दाखवते. आणि गर्दी पण भरपूर आहे आणि अजून गरमीसुद्धा कमी झालेली नाही, त्याच्यामुळं गरम पण होत होता. आणि पाऊस येतोय पण एवढा काही जास्त येत नाही, आणि आला तर तेवढंच वातावरण असं थंड होतं आणि लगेच नंतर गरम व्हायला सुरुवात होते. तर त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि मी लगेच चेंज केलं आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. स्वयंपाक पण बनवायचा होता आणि आज बनवलेला आहे तर मी मसाले भात बनवून ठेवला आहे, म्हणजे अजून शिजत आहे तोपर्यंत पापड तळून ठेवले. त्याच्यानंतर बटाट्याची भाजी बनवायची होती, बटाटे साईडला चिरून ठेवलेत, कणिक मळून ठेवली आहे. तर आता चपात्या आणि फक्त भाजीच बनवायची आहे. तर जास्त वेळ काय आम्ही गेलो नव्हतो, लगेचच आलो फक्त देवाचा फोटो वगैरे घेऊन. आणि आल्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात पण केली मी लगेच. आणि स्वयंपाक बनवून माझा झालासुद्धा लवकर, आठ साडेआठ वाजेपर्यंत स्वयंपाक सगळा आवरला. तर इथं सत्यनारायणच्या व्रतेचं जे पुस्तक असतं तर ते आणले. आणि इथं मराठी काय मराठी भाषेमध्ये काय भेटलं नाही, त्याच्यामुळं तर इकडं हिंदी भाषा चालते, तर हिंदीमध्येच मग आणलं. म्हणजे जास्त काय बदल नाही, जेवढं त्या मराठी म्हणजे मराठी पुस्तकामध्ये जेवढे अध्याय आहेत तर तेवढेच याच्यामध्ये आहेत, पाचच अध्याय आहेत. आणि हे वस्त्र आहे लाल कलरचं, देवासाठी आणलेलं आहे. आणि हा फोटो तर एवढंच आणलेलं आहे. आणि स्वामींसाठी एक गळ्यात म्हणजे जी माळ असते तर ती एक आणली आणि त्यांच्यासाठी डोक्याला फेटा म्हणजे टोपी असते तर ती घालायसाठी आणली आणि मी आणल्या आणल्या त्यांना घातली पण. तर हा फोटो आहे.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वप्रथम सर्वांना आज रक्षाबंधन आहे, तर रक्षाबंधनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आमचं सगळं आवरून झालंय, स्वयंपाक वगैरे आज सकाळी लवकर आवरलाय आणि संध्याकाळी राख्या बांधायच्या आहेत. तर इथं मला आज सत्यनारायणची पूजा करायची आहे. आज पौर्णिमा आहे आणि आज मी पहिल्यांदाच करणार आहे. माझी पूजेची तयारी करून झाली आहे आणि आता प्रसादाला शिरा बनवायचा आहे. तर आता शिरा बनवणार आहे आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. अगोदर देवाला नैवेद्य बनवून ठेवते आणि नंतर तुम्हाला दाखवते मी.
तर इथं बघू शकता मी अशा पद्धतीने मी पूजा मांडलेली आहे आणि हे सगळं मी यूट्यूबवरती बघूनच पूजा ताईंचं बघून मी व्हिडिओ अशी पूजा मांडलेली आहे. तर बघू शकता तुम्ही. तर इथं बघू शकता एका साईडला या इकडच्या पानावरती गणपती बाप्पा आहे, त्याच्यानंतर मधल्या पानावरती कुलदेवी आहे आणि त्याच्यानंतर इकडच्या साईडला वरुण देवता. तर अशी मी पूजा केलेली आहे आणि मध्ये जो कलश ठेवलेला आहे तर त्याच्यावरती तांदूळ ठेवलेले आहेत प्लेटमध्ये आणि त्याच्यामध्ये बाळकृष्णांना ठेवलेलं आहे. तर इथं बघू शकता. तर अशा प्रकारे मी सत्यनारायणाच्या पूजेची मांडणी केलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.